आगामी जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुका तसेच बदललेल्या राजकीय परिस्थिती लक्षात घेता भाजपनं आता संघटनात्मक बांधणीवर लक्ष केंद्रित करत त्या माध्यमातून आगामी निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. त्यासाठी शिरोळ तालुक्यातील अकिवाट येथे भारतीय जनता पार्टीचे प्रवासी नेते तानाजी ढाले यांनी संघटनात्मक बांधणी व शासकीय योजना याबद्दल पदाधिकारी व कार्यकर्ते यांना माहिती दिली. यावेळी श्री ढाले म्हणाले की देशात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे. गावाच्या विकासासाठी प्रत्येक गावागावात भाजपचा झेंडा फडकला पाहिजे. यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहून संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत करण्यासाठी बूथ समित्या अधिक सक्षम करा, पक्षाने दिलेला कार्यक्रम अधिक व्यापक नियोजन करून यशस्वी करा, असं आवाहनही प्रवासी नेते तानाजी ढाले यांनी केलं. अकिवाट येथे भाजपा प्रवासी नेते तानाजी ढाले यांनी भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला व पक्षाच्या ध्येय धोरणासंदर्भात माहिती दिली. यावेळी अकिवाटचे लोकनेते ग्रामपंचायत सदस्य शीतल हळीगळे सर यांनी अकिवाट जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रत्येक गावागावात वाडी वस्तीवर भाजप कार्यकर्त्यांचं संघटन करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. प्रत्येक गावागावात भाजप सदस्य अभियान मोहीम प्रभावीपणे राबवली आहे आणि त्या अनुषंगानं अकिवाट जिल्हा परिषद मतदारसंघात भाजप सदस्यांची संख्या मोठी असल्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजपचं कमळच फुलणार आहे, असं अकिवाट जिल्हा परिषदेचे भाजप नेते शीतल हळीगळे सर यांनी यावेळी सांगितलं. यावेळी बाबासाहेब होसकल्ले व बाळाजी उमाजे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी शिरोळ पंचायत समितीचे माजी सभापती हरिश्चंद्र पाटील, भगतसिंग राजपूत, नंदू कुलकर्णी, विद्यासागर नाईक, अशोक गुरव, सुरेश गुरव, सचिन मठपती, बाळासू उमाजे, राजगोंडा ओळागड्डे, बाहुबली कोथळी, भरत पाटील, विनोद हुंडेकरी, बंडू किनिंगे, दादासो उमाजी, दिलीप मानगावे, पिंटू आवटी, सागर होसकल्ले, आदिनाथ उर्फ प्रफुल्ल पाटील, गुंडू कोळी, महावीर पाटील, विद्यासागर कोथळी, जवाहर सहकारी साखर कारखानाचे सर्व स्टाफ, दारासिंग राजपूत यांच्यासह कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.